शिवाली रणदिवे, राहणार गडहिंग्लज, कोल्हापूर, यांना संधिवाताचा त्रास होत होता.
माझं नाव शिवाली अमित रणदिवे, राहणार गडहिंग्लज, कोल्हापूर. मला संधिवाताचा त्रास होत चालू आहे.
त्यांना joints आखडणे, जॉईंट पेन होणे, चालता न येणे, सांधे लॉक होणे असे अनेक त्रास होत होते.
त्याच्यामध्ये मला जॉईंट आखडणे, जॉईंट पेन जास्त होणे, चालता न येणे, सांधे लॉक व्हायचे.
त्यानंतर त्यांना मॉडर्न होमिओपॅथीबद्दल समजले व त्यांनी उपचार घ्यायला सुरू केले. उपचारानंतर काही दिवसांमध्येच त्यांना होणारे सर्व त्रास कमी झाले.
मला माझ्या मावशीनी किडनी, ती पण किडनीची पेशंटच आहे, homeopathic, ती मॉडर्न होमिओपॅथिकमध्ये औषध घेते. ती मला स्वतः इथं घेऊन आली आणि त्यांनी मला डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध चालू केलं. मॉडर्न होमिओपॅथिक औषध सुरू केल्यापासून माझ्या सांध्यांची सूज कमी झाली. कोणाचाही आधार न घेता मी चालू शकते. मला चालता येत नव्हतं, सांधे आखडत होते, ते आखडायचे कमी झालेत. थंडीत खूप त्रास व्हायचा, तो आता ह्या थंडीला पूर्ण कमी झाला आहे. औषध घेण्याची खूप सोपी पद्धत आहे. आपण दिवसभरात कोणतेही काम करत असताना औषध घेऊ शकतो. ॲडमिट होण्याची काही गरज नाही आणि कोणत्याही औषधांचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाही आहेत.
मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांमुळे शिवाली आता पूर्णपणे बऱ्या आहेत.